Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत नवनवीन ट्विस्ट येतात. आपण पाहतोय की मालिकेत दुर्गाच्या सांगण्यावरून एजेंनी लीलाला घराबाहेर काढलंय. आपल्या वेंधळेपणामुळे दुर्गाचं बाळ गेलं म्हणून लीला स्वतःला शिक्षा करून घेते, तर एजे तिला समजावतात. तर इकडे दुर्गा आणि किशोर लीलाला अद्दल घडवण्यासाठी अनेक कारस्थानं करतात. पण आता या दोघांनी एजे आणि लीलाला कायमचं वेगळं करण्यासाठी मोठा डाव आखलाय. आपण पाहतोय की मालिकेत अंतराची एंट्री झाली. आधी आजीसमोर अंतरा आली होती, तर आता किशोर दुर्गा आणि अंतराची देखील भेट घडवणार आहे. खरं तर दुर्गाचा अपघात घडवण्यामागे किशोरचाच हात आहे, पण दुर्गाला यामागे लीला आहे असं वाटतंय. यामुळेच किशोर दुर्गाला सोबत घेऊन एजे आणि लीलाला कायमचं वेगळं करण्याचा डाव आखतोय. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार किशोर दुर्गाला घेऊन अंतराकडे जातो. अंतराला जिवंत पाहून दुर्गाला शॉक बसतो. यावर किशोर म्हणतो की दुर्गा, आता खरी वेळ आली. अंतरा आईचा वापर करून एजे आणि लीलाच्या लव्ह स्टोरीचा दी एंड करायचा. तर इकडे एजे लीलाला अंतराच्या फोटोसमोर उभं राहून आयुष्यभर तुझी साथ देईल, एकमेकांपासून दूर जाणार नाही हे वचन देतो.
दुर्गा, आता खरी वेळ आली. अंतराईंचा वापर करून आपण एजे आणि लीलाच्या लव्ह स्टोरीचा दी एंड करू शकतो.
आपल्यामध्ये आज जरी दुरावा असला तरी मनाने आपण नेहमीच एकत्र राहू. आज मी तुला वचन देतो लीला, की आयुष्यभर मी तुझ्या सोबत राहीन.
त्यामुळे आता मालिकेत किशोर आणि दुर्गा हा डाव जिंकणार की एजेच्या साथीने लीला तिच्या सुनांना लीलागिरी दाखवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.